नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र कश्यप सांगू लागतात की या स्पर्धेमध्ये तुम्हाला भाग घ्यावा लागेल आणि तुम्हाला ही स्पर्धा जिंकावी लागेल, त्यानंतरच तुमचं ॲप आम्ही इथे सगळ्यांना दाखवू. तेव्हा मात्र आता स्पर्धेचे नियम आणि अटी ते सांगू लागतात आणि या स्पर्धेचे बॅनर तुम्ही सगळीकडे लावा आणि गावामध्ये चर्चा या गोष्टीची व्हायला हवी. तेव्हा सयाजी म्हणतात तुम्ही काळजीच करू नका, ही स्पर्धा आम्ही स्पॉन्सर करूच. दुसरीकडे मात्र आता जानकी देवीचे आभार मानते की तू खूपच चांगली बातमी दिली आहे. तेव्हा ती या गोष्टीवर गोड खायला हवं असं म्हणते. तेव्हा अवंतिका म्हणते मी डाएटवर आहे ना. तेव्हा आता लगेचच जानकी म्हणते राहू दे ग तुझं डाएट, माझ्यासमोर नको तुझं डाएट. त्यानंतर मात्र आता ती म्हणू लागते की मी तुला राजगिऱ्याचे लाडू करून पाठवते. तेव्हा मात्र आता लगेचच अवंतिका म्हणते नुसते पाठवू नका, मला शिकवा पण, नाहीतर तो सौमी मला टोमणे मारतो, फक्त खाता येतं शिकता काही येत नाही. तर लगेचच अवंतिकाला जानकी म्हणते असे म्हटले का सौमित्र भाऊजी, बघतेच मी. त्यानंतर मात्र आता गावामध्ये बॅनर लावलेले असतात आणि त्या गोष्टीची चर्चा सगळीकडे होत असते की श्री व सौ स्पर्धा आहे आणि ती जिंकणाऱ्याला पंचवीस लाखाचं बक्षीस आहे आणि ही स्पर्धा स्पॉन्सर मात्र सुमित्रा एंटरप्राइजेस म्हणजे आता सारंग आणि ऐश्वर्याच करत असणार हे त्या दोघींच्या लक्षात येतं आणि त्यामुळे एवढं मोठं स्पॉन्सरशिप हे करता आहे कशासाठी हा त्यांना विचार पडतो. दुसरीकडे मात्र सारंगाला फार टेन्शन आलेलं असतं. इकडे आता ऐश्वर्या आणि सयाजी सगळ्यांना आमंत्रण देत असतात, फोन सुरू असतात. इकडे सारंग दोघांशी बोलण्याचा प्रयत्न करतो पण कोणीही ऐकत नाही. तेवढ्यात आता तो जोरात ओरडतो, ओ टेलिफोन एक्सचेंज जरा बंद करा तुमचे हे फोन, मी काय सांगतोय ते ऐका जरा, बघा एका दिवसात पाच लाखाचा धुरळा झालेला आहे, एवढे पैसे वाया चाललेले आहे, इथं काय कशात नाही आणि फाटक्यात पाय असं झालं आहे. आधीच एवढं लोन घेऊन ठेवलं आहे, लोन पण माझ्या नावावर आहे. तेव्हा ते दोघं म्हणतात तुम्ही काळजी कशाला करता आहे, हे जी स्पर्धा आपण जिंकलो तर फायदाच फायदा आहे. तेव्हा ते म्हणतात की फायदा असेल तेव्हा, पण जिंकायला आधी हवं ना. मला तरी वाटतं आहे ते लोनवाले मलाच चांगले धुणार आहे, कारण लोन माझ्या नावावर आहे. हे सगळं करायलाच हवं का आपण, हे नको करायला, असं सारंग सांगतो. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेश ते पाम्पलेट जानकीला दाखवतो. तेव्हा जानकी म्हणते माहिती आहे मला, मी मंदिरात गेले होते तेव्हा तिथे बॅनर वाचला. तर आता ऋषिकेश म्हणतो जर त्यांना हे सगळं मिळालं ना तर त्यांना पुढे जायला काहीच हरकत नाही. तेव्हा जानकी म्हणते पण आपलं नुकसान होईल ना. तर ऋषिकेश म्हणतो कसं काय. तेव्हा ती म्हणते की एकाच पद्धतीचे दोन ॲप जर झाले तर मात्र हा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर आता ऋषिकेश म्हणतो हो ना, ही गोष्ट माझ्या लक्षातच आली नाही. दुसरीकडे तेच पॅम्पलेट आता अवंतिका सौमित्राला दाखवते आणि सौमित्र ते बघून खूपच चिडतो की काय गरज आहे या सारंगाला एवढा पैसा लावण्याची, तर त्याला स्वतःचं डोकं नाही आहे का. इकडे अवंतिका म्हणते त्यांच्या डोक्याचा रिमोट कंट्रोल त्या ऐश्वर्याच्या हाती असतो ना, त्यांना कधीच स्वतःची बुद्धी वापरता येत नाही का, असं म्हणून दोघेही बोलू लागतात. तेव्हा अवंतिका म्हणते, तू जरा त्यांना समजावून सांग. तेव्हा सौमित्र म्हणतो, काही फायदा नाही. खरं तर त्या दिवशी याच गोष्टीबद्दल बोलायला ती आपल्या रूममध्ये आली होती आणि तेव्हाच मला अंदाज यायला हवा होता. तर इकडे अवंतिका म्हणते, आपण त्या स्पर्धेचा निकाल बदलू शकतो जरी आपण त्यांना थांबवू शकलो नाही तर. आणि तेवढ्यात सौमित्र म्हणतो, म्हणजे कसं काय? आणि तेव्हा आता अवंतिका म्हणते, माझ्याकडे एक प्लॅन आहे. आणि त्यामध्ये आता अवंतिका आणि सौमित्रसुद्धा त्या स्पर्धेत भाग घेण्याचं ठरवतात. दुसरीकडे मात्र श्री व सौ या स्पर्धेची तयारी झालेली असते आणि सगळेजण स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी आलेले असतात. तेवढ्यात तिथे सगळ्यात आधी सारंग आणि ऐश्वर्या पोहोचतात, त्यामुळे त्यांचं स्वागत केलं जातं आणि आता सगळ्याकडंच त्यांचं नाव असतं. दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्या आणि सारंग मिस्टर कश्यपला भेटतात. त्यांना सांगतात की तुम्हाला हे माहिती आहे की आपण हे सगळं का करतो आहे, त्यामुळे मला तुमच्याकडनं अगदी पक्कं पाहिजे आहे की हे सगळं आम्हालाच भेटेल. तेव्हा मात्र लगेचच मिस्टर कश्यप म्हणतो, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? तर लगेच ऐश्वर्या म्हणते की म्हणजे आम्हीच जिंकणार आहे ना. तर इतक्यात सौमित्र तिथे येतो आणि तो म्हणतो, त्याआधी खेळ तर खेळायला हवा. तर इतक्यात मिस्टर कश्यप म्हणतात, अरे या या, वकीलमधले मोठे सर्कल आहे हे दोघं वकील, असे म्हणू लागल्यावर आता त्या दोघांचं कौतुक मिस्टर कश्यप करता आणि हे बघून आता लगेचच ऐश्वर्याला खूप त्रास होतो की सौमित्र आणि अवंतिकाचं इतकं मोठं नाव आहे हे मात्र मिस्टर कश्यप सांगू लागतात. तेव्हा मात्र ते म्हणू लागतात की तुम्ही एकमेकांना ओळखतात का? तेव्हा सौमित्र म्हणतो, हो, हा माझा लहान भाऊ आहे आणि ही त्याची बायको आहे. अवंतिका मात्र म्हणते, आपण या स्पर्धेत भाग घेतल्यावर कोणाला काही प्रॉब्लेम यायला नको. तर इतक्यात अवंतिकाचं बोलणं अडवून ऐश्वर्या म्हणते, पण जिंकणार तर आम्हीच आहोत. तर लगेच तिथे जानकी येते आणि ऋषिकेश पण. तेव्हा जानकी म्हणते, हो, पण आत्मविश्वास हवा, पण फाजील आत्मविश्वास नको आणि त्याआधी खेळ तर खेळायला हवा, मग आपण बघू कोण जिंकणार कोण हरणार. इकडे मात्र ऐश्वर्याला राग येतो आणि तेव्हा बरोबर ना गं अवंतिका, असं जानकी म्हणते. तेव्हा लगेचच अवंतिका म्हणते, करेक्ट बोलता आहे तुम्ही वहिनी. त्यानंतर आता लगेचच ऋषिकेश आणि सारंग एकमेकांकडे रागाने बघतात. दुसरीकडे मिस्टर कश्यप विचारतात, तुमचं नाव काय? तेव्हा जानकी आणि ऋषिकेश त्यांची ओळख देतात. दुसरीकडे मात्र आता पुन्हा रणदिवे असं म्हटल्यावर लगेचच सौमित्र म्हणतो, हो, आम्ही तिघे भाऊ आहोत. तर तेव्हा आता मिस्टर कश्यप म्हणतो, एका स्पर्धेत तीन भाऊ, मजा येणार आहे मग ह्या स्पर्धेला. त्यानंतर मात्र आता फॉर्म जानकी हातात घेते आणि ऐश्वर्याला म्हणते, तुला स्पर्धा खेळायची खूप हौस आहे ना, तर आता बघू कासव जिंकतो का ससा. त्यानंतर मात्र ते तिघेही जण फॉर्म भरू लागतात आणि आता तिथले स्पर्धेचे नियम मात्र तिथले कंटेंट सांगू लागतात. त्यानंतर आता स्पर्धेचे नियम ऐकल्यानंतर पुढे ते सांगू लागतात की हे पंचवीस लाखाचं बक्षीस तर तुम्हाला मिळेलच, पण तुम्हाला मीडियाकडनं आमच्याकडनं जी काही मदत हवी आहे टेलिव्हिजन चॅनलकडनं ती सगळी तुम्हाला मिळणार आहे. आणि हे ऐकून मात्र जानकी ऋषिकेश पण खुश होतात, कारण आता त्यांच्याही कंपनीला यामुळे खूप सपोर्ट मिळू शकतो. दुसरीकडे ऐश्वर्या आणि सारंग पहिलेच आनंदात असतात. दुसरीकडे आता इकडे नानांना सुमित्रा सगळं सांगत असते की त्या स्पर्धेमध्ये आपल्या तिन्ही मुलांनी आणि तिन्ही सुनांनी भाग घेतलेला आहे, मला खूप आनंद झाला. तेवढ्यात तिथे आजी येते आणि म्हणते, ऋषिकेश जानकी काही तुझे आहेत का गं? तुला अजून पण तेच बोलायचं आहे का? हे ऐकून आता पुन्हा नानांना राग येतो आणि तेव्हा सुमित्रा म्हणू लागते, काय गं तू असं का बोलत असते? आणि त्यावर पुन्हा ती आजीला सुनवते आणि आजी म्हणते, हे बघ, ऐश्वर्याने ही कंपनी चालवण्यासाठी हातात घेतली आहे आणि त्या लोकांना ऐश्वर्याने आणलं होतं ना, मग काय गरज आहे जानकीला याच्यामध्ये भाग घेण्याची? तर इकडे लगेचच आता सुमित्रा त्यांची बाजू घेऊ लागते. तर नाना म्हणतात बरोबर आहे. तर आता आजी डोक्याला हात लावते, तुमच्याशी बोलून ना काही फायदाच नाहीये. तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणते, हो का, तुला नेहमी तिचंच दिसतं, पण त्या दिवशी त्या ऐश्वर्याने तिचा इतका अपमान केला ते नाही दिसलं, तेव्हा तू कुठे होती? तेव्हा लगेचच नाना म्हणतात हा आता. आणि इतक्यात लगेच आजी म्हणते, ते जाऊ दे, ते महत्त्वाचं नाही. लगेचच आजी म्हणू लागते, माफ करा जावई बापू, पण सुमित्रा मी तुला सांगून ठेवते, अजूनही ही कंपनी तुझ्याच नावाने आहे, त्यामुळे तुला सारंगने ऐश्वर्यालाच सपोर्ट करायला हवा हे लक्षात ठेव. तेव्हा मात्र आता काय बोलावं हे सुमित्राला कळत नसतं, कारण आता आजींनी मात्र एकदम ठणकावून सांगितलेलं असतं की तू जानकीला सपोर्ट करायचं नाही, तू फक्त सारंग आणि ऐश्वर्यालाच सपोर्ट करायचा असं म्हणून ती तिथून निघून जाते. दुसरीकडे सुमित्रा मात्र विचारात पडते. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता जानकी आणि ऋषिकेश एकमेकांशी बोलत असतात तेव्हा जानकी म्हणते, काय झालं, कसलं टेन्शन आहे? तर मात्र आता ऋषिकेश म्हणतो, हे बघ, आपण तर स्पर्धा अगदी प्रामाणिकपणे खेळू, पण ती तिकडं आहे ना चीटर क्वीन, तर ती नक्की काही ना काही करणार, ती काही शांत बसणार नाही. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या सारंगला सांगत असते, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण उद्याची स्पर्धा त्या पाच लोकांनी टेन्शन घेण्यासाठी आहे, आपणच जिंकणार आहे या गोष्टीवर आधीच शिक्कामोर्तब झालेला आहे. मी असं काहीतरी करून आलेले आहे ना, ते तुम्हाला उद्या कळेलच. म्हणून ऐश्वर्या खुश असते आणि दुसरीकडे आता जानकी विचारत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.